महाविकास आघाडीमध्ये sangli लोकसभेच्या जागेवरून शनिवारीही खल सुरूच राहिला. त्यामुळे काँग्रेसच्या हक्काच्या जागेचा तिढा कायम आहे. सांगलीची जागा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने सोडली नाही तर काँग्रेस sangli लढणारच, असा इशारा जिल्ह्यातील नेत्यांनी प्रदेश आणि केंद्रीय नेत्यांना दिलाय. त्यामुळे सोमवारी सांगलीचा निर्णय होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची माहिती बाहेर आली. त्यात शिवसेनेला 22 जागा दाखवण्यात आल्या आणि sangli मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेल्याचं सांगण्यात आलं. त्यावरून काँग्रेस नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. काँग्रेस महासचिव के.सी. वेणुगोपाल यांची डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने भेट घेतली. जिल्ह्यात काँग्रेस 17 वेळा लोकसभा जिंकले. 2014ला मोदी लाटेत पराभव झाला. 2019ला ही जागा सोडावी लागली. sangli Congress मजबूत आहे आणि यावेळी परिस्थिती विजयासाठी अनुकूल आहे. केवळ कुणाच्या तरी हट्टासाठी sangli पणाला लावू नका, असा आग्रह धरला. प्रदेश काँग्रेसने आम्हाला मान्यता द्यावी, आम्ही मैत्रीपूर्ण लढतीला तयार आहोत, असंही काँग्रेस नेत्यांनी स्पष्ट सांगितलं. मुंबईत विश्वजित कदम, विक्रमसिंग सावंत, प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील आणि jilha बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील यांनी एकत्र येत काँग्रेस एकजुटीचा नारा दिलाय. सांगलीत काँग्रेसला माघार घेणं परवडणारं नाही. लोकसभाच नव्हे तर विधानसभा निवडणुकीवरही त्याचा विपरीत परिणाम होईल. त्यामुळे काँग्रेसने शिवसेनेला अखेरची विनंती करावी, अन्यथा मैत्रीपूर्ण लढतीला आम्ही तयार आहोत, असा स्पष्ट संकेत दिलाय.